राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता आपला कापूस जवळपास शंभर ते एकशे वीस दिवसाच्या आसपास झालेला आहे. आता आपल्याला कपाशीमधील पात्यांचे रूपांतर बोंडामध्ये करण्यासाठी एक विद्राव्य खताची आवश्यकता असते. तर हे विद्राव्य खत आपल्याला जास्तीत जास्त पात्यांचे रूपांतर बोंडात करायला मदत करेल. तर हे विद्राव्य खत आहे झिरो बावन्न चौतीस. या खतालाच आपण मोनोपोटॅशियम फॉस्फेट असं म्हणत असतो. या विद्राव्य खतामध्ये बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पोटॅश असते. हे दोन्ही घटक बोंडांना परिपक्व करण्यासाठी आणि याचा आकार वाढवण्यासाठी मदत करत असतात. याचं प्रमाण आपल्याला पंच्याहत्तर ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी फवारणीमध्ये वापरायचं आहे. म्हणजेच आपण एक एकरमध्ये साडेसातशे ग्राम ते एक किलोपर्यंत हे खत वापरू शकतो. यासाठी आपल्याला दीडशे ते दोनशे लिटरपर्यंत पाणी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबत आपण कोणत्याही चांगल्या कंपनीचे कीटकनाशक वापरू शकतो आणि बुरशीनाशकसुद्धा वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, या झिरो बावन्न चौतीस सोबत आपल्याला कोणत्याही प्रकारचे तणनाशक, पी जी आर किंवा दुसऱ्या ग्रेडचे विद्राव्य खत वापरू नये. हे खत आपल्याला दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत एक किलोच्या पॅकिंगमध्ये मिळून जाईल. कंपनीनुसार याची किंमत कमी जास्त असू शकते. शेतकरी मित्रांनो, या खताचा योग्य वापर केल्यास आपल्या जास्तीत जास्त पात्यांचे रूपांतर बोंडात होईल आणि उत्पन्न वाढायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं शेतीशाळा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.